नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. यशोगाथा शिक्षण प्रसारक मंडळ, यशोगाथा public school, address Gadegaon, Telhara. English medium school affiliated to Government of Maharashtra. Establish year, स्थापना वर्ष आहे दोन हजार सोळा दोन हजार सतरा. Academic support by Poddar Curriculum Consultant, first to twelfth class. U DISE number दिला आहे. वॉन्टेड पाहिजेत. Applications are invited for the following post for session two thousand twenty five to two thousand twenty six. मित्रांनो, ही इंग्लिश मिडियम शाळा आहे. शाळेचे नाव दिले आहे यशोगाथा पब्लिक स्कूल, गाडेगाव, तेल्हारा. या ठिकाणी शिक्षक पाहिजेत आणि शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, requirement, subject, qualification. Serial number one, post पदाचे नाव टीचर, शिक्षक भरती करण्यात येत आहे. रिक्वायरमेंट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे शिक्षकाच्या. सब्जेक्ट विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाच्या या ठिकाणी दोन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B A oblique M A English, B A English चालेल किंवा एम ए इंग्लिश, त्याचबरोबर डी टी एड किंवा बी एड. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव टीचर, रिक्वायरमेंट एकूण दोन जागा भरण्यात येणार आहे. सब्जेक्ट सायन्स, विज्ञान विषयाच्या दोन जागा भरण्यात येणार आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी एस सी चालेल किंवा M S C, M S सीमध्ये biology, chemistry, physics, D T Ed oblique B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे सायन्स या विषयाकरिता. त्यानंतर serial number three, post teacher, शिक्षक भरती करण्यात येत आहे. या ठिकाणी सुद्धा सिरियल नंबर तीनमध्ये रिक्वायरमेंट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट विषय मॅथ, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. Qualification B S C oblique M S C maths, B S C maths चालेल किंवा M S C math, D T Ed असेल तरी चालेल किंवा B Ed. Serial number four, post teacher, requirement पदसंख्या एकूण दोन रिक्त जागा भरण्यात येत आहे. विषय subject computer science, qualification B S C oblique M S C computer, D T Ed oblique B Ed. त्यानंतर आहे serial number five, post pre primary teacher, requirement एक जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट, सर्वच विषयाकरिता, सर्वच विषय शिकवण्याकरिता सिरियल नंबर फाईव्हमध्ये प्री प्रायमरी टीचर या शिक्षकाची जागा एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता qualification B A oblique B S C D El Ed. तर या ठिकाणी बी ए चालेल किंवा B S C B A D El Ed चालेल किंवा B S C D El Ed किंवा B A Montessori trained किंवा B S C Montessori trained ही शैक्षणिक पात्रता आहे. सिरियल नंबर पाच करिता प्री प्रायमरी टीचर या शिक्षकाकरिता ही शैक्षणिक पात्रता दिली आहे. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पोस्ट पदाचे नाव क्लर्क, रिक्वायरमेंट एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन बी ए किंवा बी कॉम चालेल. त्याचबरोबर M S C I T, typing thirty words per minute Marathi आणि forty words per minute English. तर पहा, क्लर्क या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे B A, M S C I T, typing thirty words per minute मराठीकरिता आणि forty words per minute इंग्लिशकरिता. बी ए नसेल तर बी कॉमसुद्धा चालेल. बी कॉमसोबत M S C I T, typing thirty words per minute मराठीकरिता, मराठी भाषेकरिता आणि forty words per minute speed English लँग्वेजकरिता किंवा इंग्लिश भाषेकरिता. इन्फॉर्मेशन, सूचना: Eligible and interested candidates may send their resume with passport size photo through mail or by hand at nine A M to twelve thirty P M. पात्र आणि इच्छुक उमेदवार आपला रिझ्यूम रिझ्यूमसोबत पासपोर्ट साईज फोटो पाठवू शकता मेलद्वारा किंवा उमेदवार स्वतः पाठवू शकता, नेऊन देऊ शकता ऑफिसला नाईन ए एम, सकाळी नऊ वाजेपासून ते साडेबारा वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे at Narmadabai Bodke B Ed College, Telhara, District Akola, from date twenty May two thousand twenty five to thirty May two thousand twenty five. तर पहा, या ठिकाणी तारीख दिली आहे वीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत इच्छुक आणि पात्र उमेदवार आपला रिझ्यूम आणि रिझ्यूमसोबत पासपोर्ट साईज फोटो पाठवू शकता मेलने किंवा स्वतःच्या स्वहस्ते उमेदवार आपला रिझ्यूम तसेच फोटोग्राफ शाळेच्या दिलेल्या ॲड्रेसवर वीस मेपासून तीस मेपर्यंत सकाळी नऊ वाजेपासून ते साडेबारा वाजेपर्यंत सबमिट करू शकतात. ईमेल ॲड्रेस दिला आहे. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक आहे. पहिला संपर्क क्रमांक eight two seven five three one two three one five आणि दुसरा संपर्क क्रमांक eight double zero seven six three four zero four one. President, Yashogatha Public School. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता वर्ग नर्सरी ते वर्ग सातवीपर्यंत प्रवेश देणे सुरू आहेत.